Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
ए माझ्या हद्दीत येते का? मगरीला पाहताच वाघाला राग अनावर. असं पळवून लावलं की पाहूनच हसू अनावर होईल. जंगलातील जीवन हे मानवी जीवनाहून फार वेगळं असतं. इथं नेहमीच अनेक मनोरंजक गोष्टी घडत असतात, ज्या आपल्याला थक्क करतात. आताही इथे मगर आणि वाघातील एका मिश्किल शीतयुद्धाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यातील दृश्य तुम्हाला पोट धरून हसवतील. वास्तविक सिंहाला जंगलाचा राजा मानलं जातं, परंतु वाघ देखील त्याच ताकदीचा असल्यामुळं वाघाला देखील तसं जंगलचा राजाच समजलं जातं. मगरीला पाण्यातील राक्षस अशी उपमा देण्यात आली आहे. दोघेही आपापल्या राज्याचे राजे आहेत. त्यांच्या हद्दीत कोणी घुसलं की मग त्याची काही खैर नाही. तुम्ही आजवर सोशल मीडियावर मगर आणि वाघाच्या लढतीचे अनेक व्हायरल व्हिडिओ पाहिले असतील. दोघेही आपल्या बलाढ्य शक्तीने आणि चातुर्याने भल्या भल्यांना आपली शिकार बनवतात आणि म्हणूनच दोघेही जंगलातील सर्वात धोकादायक प्राणी म्हणून ओळखले जातात. अशात आता समोर आलेल्या व्हिडिओत एक मगर आणि वाघातील एक रंजक दृश्य दिसून येत आहे, जे आता सर्वांचेच मनोरंजन करत आहे. व्हिडिओतील दृश्य पाहून नक्कीच तुम्हालाही हसू फुटेल. समोर स्क्रीनवरती जो व्हिडिओ आहे त्यामध्ये नक्की काय घडलंय ते आपण जाणून घेऊया. हा व्हायरल व्हिडिओ राजस्थानमधील सवाई माधोपूर येथील रणथंबोर राष्ट्रीय उद्यानाचा असल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये एक मगर तलावाच्या बाहेर जमिनीवर विसावा घेत असल्याचं दिसतं. तितक्यात तिथे जंगलाच्या राजाची म्हणजेच वाघाची एंट्री होते. आता एक असे दृश्य आहे जे दुर्मिळ क्षणांमध्ये गणले जाऊ शकतं. मगरीला पाण्यातून बाहेर जंगलाच्या हद्दीत विसावल्याचे पाहताच वाघाचा राग अनावर होतो.
वाघ रागाने मगरीच्या दिशेने धावत सुटतो. वाघ आपल्याकडे धावत असल्याची जा धावत आल्याची चाहूल लागताच मगर घाबरते. पुढच्या क्षणी पळत पळत पाण्यात जाऊन गायब होते. मगर पाण्यात गेल्याचे पाहताच वाघ थांबतो आणि आपली वाट बदलत तेथून निघून जातो. हे संपूर्ण दृश्य मजेदार वळण घेतं, जे पाहून अनेकांच्या चेहऱ्यावर हसू येतं. जंगलातील हे मजेदार दृश्य सोशल मीडियाच्या इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरील अकाउंटवरून शेअर करण्यात आलं आहे. या व्हिडिओला आत्तापर्यंत लाखो युजर्सने पाहिलं असून अनेकांनी कमेंट्स करत या घटनेवर आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. आता या व्हिडिओवरती एका युजरने लिहिलंय, मगर मी नद्यांचा राजा आहे, वाघ तुझ्या नद्या माझ्या प्रदेशात वाहतात. तर दुसऱ्या युजरने लिहिलं आहे, दोघेही आपापल्या झोनचे राजे आहेत. तर मित्रांनो, हे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून आम्ही प्रेक्षकांना काय योग्य आणि काय अयोग्य हे दाखवण्यासाठी हे प्रसिद्ध करत आहोत. कोणत्याही प्रकारे अशा व्हिडिओबाबत आमचे मत योग्य नाही व आमचा कोणताही दावा देखील नाही. हे केवळ सोशल मीडियावरती व्हायरल झालेले व्हिडिओ आहेत. यातून मनोरंजन व माहिती प्रसिद्ध करणे या माध्यमातून आम्ही हे व्हिडिओ प्रसारित करत आहोत. CHAWADI NEWS या व्हिडिओची कोणत्याही प्रकारे खात्री करत नाही. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या या व्हिडिओचा केवळ आनंद घ्या आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.